नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मराठा आरक्षणाचे आंदोलन आता एक कोडं बनत चाललं आहे. होय, कोडंच म्हणतो मी. याचं कारण सगळ्यांना माहिती आहे की ऑलरेडी 10% आरक्षण विधानसभेत मंजूर झालेलं आहे. हायकोर्टामध्ये जो स्टे आणायचा प्रयत्न चालला होता की जी भरती सुरू होते आहे त्यात मराठा आरक्षण लागू करावे असं जे सुरू झालं आहे आणि हायकोर्टाने तो स्टे नाकारला आहे. म्हणजे हायकोर्टाने एक प्रकारे मराठा आरक्षणावरचा स्टे नाकारून त्या आरक्षणाला मंजुरी दिलेली आहे आणि तरी देखील हे आरक्षणाचं त्रांगडं काही सुटायचं चिन्ह दिसत नाही. म्हणजे हे आंदोलन अजून अजून उग्र होतंय असं जाणकारांचं म्हणणं आहे. आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे प्रमुख, त्या आंदोलक प्रमुख आंदोलक ManojJarange पाटील हे आता अधिक अधिक आक्रमक बनत चालले आहेत आणि त्यांची भाषा जी SITच्या चौकशीनंतर वाटलं होतं काहीशी काहीशी नरम झाली आहे, पण तसं काही झालेलं नाही आहे. त्यांचा जो हट्ट आहे आणि त्यांचं म्हणणं आहे, त्याच्याकरता त्यांचं सरळ सरळ म्हणणं आहे की हे आरक्षण सरकारने दिलेलं कोर्टात टिकणार नाही आणि म्हणून आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण हवं आहे आणि ते देखील सगळे सोयऱ्यांच्या नियमासकट, आणि ते फार कठीण आहे. ओबीसीमधून आरक्षण हवे म्हटल्यानंतर ओबीसी त्याला तयार होणार नाही, म्हणजे मराठा आणि ओबीसी हा वाद तयार होईल. किंवा जर सरकारने ते आरक्षण दिलंच, द्यावंच लागलं तर सरकारपासून ओबीसी नाराज होतील, मग ओबीसीचा कोटा वाढवून मागावा लागेल. तो कोटा वाढवण्याकरता पुन्हा केंद्र सरकारकडे म्हणजे ते लोकसभेत ते विधेयक मंजूर करून घेतलं पाहिजे, मग ते सुप्रीम कोर्टात पुढे टिकलं पाहिजे. अनेक कंगोरे आहेत या आंदोलनाला आणि मराठा अधिकाधिक आक्रमक होत आहेत. मराठा म्हणजे आंदोलक, मराठा आंदोलनाचे त्यांची एक बाजू आहे, ओबीसींची एक बाजू आहे आणि सरकारची एक बाजू आहे. अशा वेळेस सर्वसामान्य माणूस नक्कीच कोड्यात पडलाय. म्हणजे काही लोकांना हे आंदोलन असं वाटतंय की अगदी योग्य आहे, मराठा आंदोलकांना जे आरक्षण मागतायत तसं दिलं पाहिजे सरकारने. मराठा आंदोलनाचे समर्थक आहेत अनेक आणि ते समर्थक अनेक प्रकारचे असू शकतील, त्यामध्ये काही ओबीसी असू शकतील, काही आंबेडकरी चळवळीतले लोक असू शकतील किंवा अगदी ManojJarange यांनी मुस्लिम आरक्षण देखील मिळवून देऊ असं जाहीर केलं होतं, त्यामुळे काही मुस्लिम लोक देखील असतील, जे अल्पसंख्याक लोक आहेत त्यांना देखील आरक्षणाची आशा आहे. आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला आपण जर साथ दिली तर तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल, ManojJarange यांचे अल्पसंख्याक लोक स्वागत करतायत आणि त्यांचा देखील आरक्षणाला पाठिंबा दर्शवला आहे त्यांनी. त्यामुळे आंदोलन आता अधिकाधिक वाढत जात आहे आणि हे आंदोलन योग्य असं वाटणारे लोक आहेत. हे आंदोलन पूर्णतः चुकीचं आहे, याचं कारण मराठ्यांना ऑलरेडी आरक्षण जाहीर केलेलं आहे आणि आता मुद्दामच हा सगळा अट्टहास सुरू आहे, हे मुद्दामच सरकारला त्रास देण्यासाठी सुरू आहे असंही काही लोकांचं म्हणणं आहे. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की मराठ्यांना आरक्षणाची खरं तर गरजच नाहीये, हो, म्हणजे हे पूर्वी शरद पवारांनी म्हटलं होतं बरं का, मराठ्यांना आरक्षणाची गरजच काय असं शरद पवारांनी म्हटलं होतं. कोणते SharadPawar? ज्यांच्यावर आज आरोप होतो आहे की ते या आंदोलनामागचे प्रमुख आहेत किंवा बोलविता धनी आहेत किंवा या सगळ्या आंदोलनाचा मागची प्रमुख व्यक्ती अदृश्य हात हा शरद पवारांचा आहे. SharadPawar सत्तेत असताना कुठल्याही आरक्षणाकडे कुठल्याही मागणीकडे लक्ष देत नाही कोणाच्याही, आणि ज्या ज्यावेळी सत्तेतून जातात त्या त्यावेळी ते सरकार विरोधात नेहमीच शेतकऱ्यांसाठी असेल, आरक्षणाचे आंदोलनं असतील, इतर न्याय हक्कांसाठी मागण्या असतील, ते सगळे त्यावेळी आंदोलनं पेटतात आणि पेटवत जातात, असा शरद पवारांवर आरोप होतोय. आणि आता आंदोलनाची एक नवीन दिशा अशी झाली आहे, म्हणजे पूर्वी देखील होतं पुढाऱ्यांना गावबंदी, पुढाऱ्यांना गावबंदी हे पूर्वी जाहीर केलं होतं, पण त्यानंतर त्याच्यावर वादविवाद झाले आणि ते काही काळ थांबलं होतं. म्हणजे आरक्षणाचा गुलाल उधळल्यानंतर किंवा MarathaAarakshan दिलं असं जाहीर केल्यानंतर काही काळ थांबलं होतं, आता पुन्हा ते सुरू केलेलं आहे आणि पुढाऱ्यांना गावात प्रचारासाठी बंदी केली जाते आहे, मराठा आंदोलक त्यांना अडवतायत आणि त्यात आता मोठी मोठी नावं आहेत, म्हणजे अगदी पंकजाताई मुंडेंपासून चिखलीकरांपासून सुरुवात झाली, पंकजाताई मुंडे, मग आता प्रणिती शिंदेच्या बाबतीत पण बातमी येते आहे. वेगवेगळ्या गावांमध्ये मराठा आंदोलक हे तिथे येणाऱ्या नेत्यांना, तो कुठल्याही राजकीय पक्षाचा असो, त्यांना अडवतायत. आणि अनेकांची अशी टीका होत होती, ही टीका जुनी आहे, की SharadPawar हे आंदोलनाचे प्रणेते असल्यामुळे त्यांचा ताफा अजिबात अडवला जात नाही. शरद पवारांशी संबंधित सुप्रियाताई सुळे, SharadPawar स्वतः, RohitPawar, उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडी यांचा ताफा अडव, पण आता तसं घडताना दिसत नाहीये. आता सरसकट पुढाऱ्यांचा ताफा अडवला जातो आहे आणि SharadPawar, सुप्रियाताई सुळे यांच्यावर जे बोट दाखवलं जात होतं, स्वाभाविक आहे की SIT चौकशी त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे असंही म्हटलं जातंय, तर तो आता गैरसमज ठरणार आहे. याचं कारण आहे की लवकरच आपल्याकडे बातमी येणार आहे आणि त्याच्यात काहीही नवल नाही. ही बातमी जर आपल्यापर्यंत पोहोचली, गेल्या आता येत्या काही एक दोन दिवसातच पोहोचली बातमी की प्रत्यक्ष SharadPawar, सुप्रियाताई सुळे यांचा किंवा RohitPawar यांचा ताफा मराठा आंदोलकांनी अडवला. होय, ही बातमी येईल. याचं कारण आहे, जर हे आंदोलन खरोखर उग्र रूप धारण करतंय आणि मराठे आता हट्टाला पेटले आहेत, तर स्वाभाविक आहे की ते कोणाचाही ताफा अडवतील. त्यांच्या मागण्या पूर्ण मान्य झाल्याशिवाय ते आता मागे हटणार नाही, असं जिद्दीने मनोज जरांगेंनी सांगितलेलं आहे की उलट यापुढे मोठी सभा घेणार आहे, 10 कोटी लोक त्या सभेला येतील. माहित नाही 10 कोटी मराठे आहेत का, पण मगाशी म्हटलं तसं की मराठा आंदोलनाला मदत करणारे, त्या आंदोलनाला पाठिंबा समर्थन देणारे अनेक जाती धर्माचे लोक असू शकतील आणि ते सगळे बोलावणार आहे, तेवढी मोठी सभा घेणार आहे असं मनोज Jarange जाहीर केलं. आणि म्हणूनच आता नवल वाटून घ्यायची काही गरज नाही. SharadPawar या आंदोलनाच्या मागे नाहीत हे SharadPawar यांना सिद्ध करायचंच आहे, करणं भाग आहे.
आणि कदाचित नसतीलही, कदाचित मे बी. अनेक गोष्टी शरद पवारांकडे बोट दाखवत असल्या तरी आपण असं म्हणू शकतो तटस्थ म्हणून की नसतीलही. आणि मग तसं तटस्थ म्हणून जर विचार करायचा झाला तर SharadPawar यांना आता स्वतःला अडवून घेणं भाग आहे. हो, म्हणजे त्यांचा ताफा SharadPawar, सुप्रियाताई सुळे यांच्या बारामतीमधल्या एखाद्या गावामध्ये ते प्रचारला गेले होते, पुण्याच्या जवळपास ते प्रचारला गेले होते आणि मराठा आंदोलकांनी त्यांना चले जावच्या घोषणा दिल्या, त्यांचा ताफा अडवला, त्यांना परत पाठवलं. अशी बातमी आपण लवकरच पाहाल अशी आशा आहे. आशा आहे म्हणजे तुम्ही म्हणाल काय मस्करी करता का आमची, असं कधी होणं शक्यच नाही. पण जर हे आंदोलन खरोखर आहे, प्रामाणिक आहे, हे सिद्ध करण्याचा एकमेव मार्ग आहे की हे कुठल्या विशिष्ट राजकीय पक्षाविरोधी नाहीये, तर सगळ्याच राजकीय नेत्यांविरोधी आंदोलन आहे आणि MarathaAarakshan हे आम्हाला आमच्या पद्धतीनेच मिळालं पाहिजे असा हट्ट आहे. मग तुम्ही त्यासाठी काहीही करा, आपापसात भांडा, आपापसात एकत्र या, मात्र आम्हाला आरक्षण हवं आहे ते ओबीसीमधून सरसकट सगळे सोयरे जे म्हणतात त्या सकट कुणबी प्रमाणपत्र हवं आहे आणि ते मिळालं तरच आमचं आंदोलन शांत होईल असं Jarangeंनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे अशी बातमी जर अजून आलेली नाहीये, ते म्हणाला आम्हाला येड्यात काढलं पण नाही, अशी बातमी जर आली तर तुम्हाला नवल वाटू नये म्हणून मी आधीच सांगितलं की आता लवकरच अशी बातमी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. SharadPawar, सुप्रियाताई सुळे यांचा ताफा मराठा आंदोलकांनी अडवला. गावाचं नाव येईल, स्थळ येईल, लवकरच बघूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सह. धन्यवाद.